मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला आता दोन महिने पूर्ण झालेले आहेत. या दोन महिन्यामध्ये अनेक आरोपींना अटक झाली, त्यांच्या पोलीस कोठडी झाल्या, त्यांच्याकडनं अधिकची माहिती मिळाली आणि आता हा खटला न्यायालयामध्ये सुरू आहे. एकीकडे santosh deshmukh यांचं प्रकरण असताना दुसरीकडे या सगळ्या प्रकरणामुळे बीडमधल्या अनेक गोष्टी या लोकांसमोर आल्या, महाराष्ट्रासमोर आल्या आणि त्यामुळेच बीडचं राजकारण असेल, बीडचं समाजकारण असेल, बीडचं गुन्हेगारी विश्व असेल, या सगळ्यामध्ये अनेक बदल झाले, अनेक गोष्टी या लोकांसमोर येण्यास मदत झाली. त्यामुळे आत्तापर्यंत म्हणजे या दोन महिन्यामध्ये एकीकडे santosh deshmukh यांच्या प्रकरणाचा तपास तर पुढे गेलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर आल्या, पण दुसरीकडे बीडमध्ये नेमके कुठले कुठले बदल झाले, बीडमध्ये या दोन महिन्यामध्ये काय बदललं, काय काय घडलं, हे सगळं समजावून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि बीडचं राजकारण या दोन महिन्यांमध्ये कसं बदललं हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण काही मुद्द्यांच्या आधारे या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकणार आहोत, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणापासून. हे प्रकरण झाल्यानंतर कशा पद्धतीनं अमानुषपणे मारहाण झाली आणि त्याच पद्धतीनं कशा पद्धतीनं खंडणी गोळा करण्यात आली, बीडमध्ये कशा पद्धतीनं गुंडाराज सुरू आहे, अशा सगळी प्रकरणं समोर यायला सुरुवात झाली. walmik karad जो dhananjay munde यांच्या यांचा निकटवर्ती आहे त्याची अटक झाली आणि त्याच अनुषंगाने त्याचे साथीदार असतील, इतर जे तिथे दहशत माजवणारे लोक असतील, या सगळ्यांचे कारनामे हे हळूहळू उजेडात यायला सुरुवात झाली होती. आपण जर बघितलं तर बीडचं हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये बीडमधले अनेक तरुण असतील, अनेक लोक असतील, ते हवेमध्ये बंदुका घेऊन गोळीबार करत असल्याचं आपण पाहायला मिळालं. walmik karad याच्या जवळच्या काही लोकांनी सुद्धा अशा पद्धतीनं हवेत गोळीबार केल्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. हे आल्यानंतर गदारोळ माजला, बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर परवाने कसे देण्यात आले असे प्रश्न विचारण्यात आले आणि जर अधिकृत जे पोलीस परवाने आहेत, जे शस्त्र परवाने आहेत, हे बाराशेच्या वरती असल्याचं समोर आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी याच्याबाबतची सगळी जी माहिती आहे ती समोर आणली होती आणि बीडमध्ये कशा पद्धतीनं लायसन्स वाटली गेलेली आहेत हे त्यांनी समोर आलं. हे सगळं समोर आल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची स्क्रुटिनी करायला सुरुवात करण्यात आली आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे जे लायसन्स आहे त्यांच्याकडे पुन्हा एकदा तपासणी करण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणानंतर बीडमधल्या शंभर जणांचे जे बंदूक परवाने आहेत ते रद्द करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या संदर्भातला निर्णय घेतला होता. याच्यामध्ये walmik karad याचा सुद्धा समावेश आहे, त्याचा सुद्धा बंदूक परवाना रद्द करण्यात आला, कारण तो या सगळ्या प्रकरणामध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकला असल्यामुळे, तिथला आरोपी असल्यामुळे त्याचा परवाना सुद्धा हा रद्द करण्यात आला. त्याचबरोबर हवेत गोळीबार ज्यांनी केले होते त्याच्यामध्ये कैलास मुंडे नावाची व्यक्ती होती, जयप्रकाश सोनवणे नावाची व्यक्ती होती, या सगळ्यांचे परवाने सुद्धा पोलिसांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केले आणि एक प्रकारे सुसूत्रता आणायचा प्रयत्न केला. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामुळे गेल्या दोन महिन्यामध्ये ज्यांचे ज्यांचे अधिकृत परवाने होते त्यांची पुन्हा एकदा स्क्रुटिनी करण्यात आली आणि अनेकांचे परवाने सुद्धा रद्द करण्यात आले. असे शंभरहून अधिक लोकांचे परवाने हे या सगळ्या प्रकरणानंतर रद्द करण्यात आलेले आहेत.
दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. दुसरा मुद्दा तो म्हणजे देशमुख यांच्या प्रकरणानंतर बीडमध्ये अनेक अशी प्रकरणं झाली होती, अनेक खुनाची प्रकरणं झाली होती, अनेक धन धमकावण्याची प्रकरणं झाली होती, अनेक खंडणी वसूल करण्याची प्रकरणं झाली होती आणि अशी अनेक प्रकरणं ही दाबली गेली होती, त्याच्यावर कुणी बोलायला तयार नव्हतं. पण जसं जसं संतोष देशमुख यांचं प्रकरण समोर आलं, त्यानंतरचे आंदोलनं सुरू झाली, त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर बोललं गेलं, विधानसभेत सुद्धा या सगळ्या संदर्भातले पडसाद उमटले. त्यानंतर बीडमधली अनेक प्रकरणं आहेत ती समोर यायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर महादेव मुंडे यांचे कुटुंबीय सुद्धा समोर आलं, कशा पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला हे सुद्धा त्यांनी सांगितलं. बापू आंधळे याच्या संदर्भातला जो खून झाला होता त्याच्या बद्दल सुद्धा बोलायला लोकांनी सुरुवात केली होती. भोंडवे नावाचा एक तरुण होता, त्याचा सुद्धा खून झाला होता बीडमध्ये, त्याच्या संदर्भातली प्रकरणं सुद्धा समोर यायला लागली आणि त्याच्याबद्दल सुद्धा नव्याने तपास व्हायला सुरुवात झाली. नव्याने या सगळ्या संदर्भातले पुरावे ते समोर यायला लागले आणि कशा पद्धतीनं बीडमध्ये गुंडाराज चालू होता, कशा पद्धतीनं असे जे खून करण्यात आले आणि ते दाबले गेले होते हे सुद्धा या सगळ्यामध्ये समोर आलं होतं. आणि या सगळ्या प्रकरणांचा त्याच्यावर पुन्हा एकदा प्रकाश पडला, त्याच्यावर लोक बोलायला लागले आणि समोर येऊन या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा दाखल करायला लागल्या. त्यामुळे दोन महिन्यामध्ये या सुद्धा गोष्टी या बीडमध्ये बदललेल्या आहेत. काहीशी या गुंडांची दहशत कमी झालेली आहे, गुंडाराज कमी व्हायला मदत झालेली आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, ज्यांच्यासोबत गुन्हे घडलेले आहेत, अशी लोकं समोर येऊन या सगळ्या प्रकरणांवर बोलायला सुरुवात झालेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण बघतोय की परळीमधली जे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे त्याच्यामधनं निघणारी राख आहे आणि त्या राखेवर चालणारं अर्थकारण आहे ते सुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर उजेडात यायला सुरुवात झाली. मुंबई तकने सुद्धा या सगळ्या संदर्भातले ग्राउंड रिपोर्ट्स केलेले आहेत. कशा पद्धतीनं ही जी राख आहे ती बेकायदे पद्धतीनं उचलली जाते, जे तिथे डंपर्स चालवले जातात, जे हायवा चालवले जातात, त्याच्यामधनं ही जी राख आहे ती वाहून नेली जाते आणि त्यामुळेच परळी असेल किंवा आजूबाजूचा परिसर आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राहणारे जे लोक आहेत त्यांना अनेक आरोग्याच्या समस्यासुद्धा तिथे जाणवू लागलेल्या आहेत आणि पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हाससुद्धा झालेला आहे. या हायवा आहेत त्यांच्यामधनं अनेक अपघातसुद्धा झालेले आहेत, त्यांच्यावर कधी नंबर प्लेट्स नसतात, त्या कोणाच्या असतात हे सुद्धा माहीत नसतं आणि अशा पद्धतीनं अवैधपणे ही सगळी राख उचलली जाते आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर अर्थकारण चालतं, मोठ्या प्रमाणावर पैसे कमवले जातात. ही सगळी राख वीटभट्टी असेल तिथपर्यंत पोहोचवली जाते आणि त्याच्यामधनं मोठ्या प्रमाणावर पैसे मिळवले जातात. हे सुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर समोर आलेलं आहे आणि कशा पद्धतीनं याच्यामध्ये अनेक राजकारणांचे सुद्धा संबंध आहेत हे सुद्धा या सगळ्या प्रकरणानंतर समोर आलं. त्यामुळे तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे परळीतलं औष्णिक वीज निर्मिती केंद्र, त्यातनं निघणारी राख आणि या राखेतनं सुरू असलेलं अर्थकारण हे सुद्धा लोकांसमोर येण्यास, महाराष्ट्रासमोर येण्यास या सगळ्या प्रकरणानंतर मदत झालेली आहे. चौथा मुद्दा तो म्हणजे जो राजकीय मुद्दा आहे, खरं तर dhananjay munde असेल किंवा मुंडे कुटुंबीय असेल यांचा जो जे बीडमध्ये असलेलं वर्चस्व आहे, जो त्यांची एक हाती सत्ता होती त्याला धक्के बसायला सुरुवात झाली. dhananjay munde याआधी अनेकदा पालकमंत्री राहिलेले आहेत, महाविकास आघाडीचं सरकार असो किंवा महायुतीचं सरकार असो, या दोन्ही काळामध्ये dhananjay munde हे बीडचे पालकमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्या काळामध्ये कशा पद्धतीनं अनेक घोटाळे झाले याचा खुलासा हा suresh dhas जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी त्यांच्याकडनं करण्यात आला होता. dhananjay munde कृषी मंत्री असताना कशा पद्धतीनं घोटाळा केला हे सुद्धा अंजली दमानिया यांनी सांगितलं. त्याचबरोबर suresh dhas यांनी सुद्धा अनेक जे पुरावे आहेत ते लोकांसमोर ठेवले आणि ज्या पद्धतीनं आपण बघतोय की बीड म्हणजे मुंडे आणि मुंडे म्हणजे बीड हे जे समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून होतं, त्यांची जी एक हाती सत्ता होती त्याला कुठेतरी धक्के बसायला या सगळ्या प्रकरणानंतर सुरुवात झाली. आपण जर बघितलं तर suresh dhas हे बीडचे तारणहार म्हणून या सगळ्यामध्ये पुढे आले होते. खरं तर जेव्हा suresh dhas यांनी या सगळ्या प्रकरणांवर प्रकाश टाकला त्यावेळेस अनेकांकडनं खास करून pankaja munde असेल किंवा dhananjay munde असेल यांच्याकडनं असं म्हटलं गेलं होतं की बीडला बदनाम करण्यात येत आहे, बीडला कशा पद्धतीनं टार्गेट करण्यात येत आहे असं म्हटलं गेलं होतं. अर्थात suresh धसांनी सुद्धा याच्यावर उत्तर दिलं होतं की मी बीडबद्दल बोलत नाहीये, मी परळीमध्ये कसा गुंडाराज चाललाय त्याच्याबद्दल बोलतो आहे, परळीमध्ये कशी अनागोंदी माजलेली आहे त्याच्याबद्दल बोलतोय, बीडला कुणीही बदनाम करत नाहीये. पण या सगळ्या प्रकरणानंतर suresh dhas एक बीडचं नवं नेतृत्व म्हणून समोर आले आणि बीडचे तारणहार म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं गेलं. संतोष देशमुखांचाच प्रकरण त्यांनी लावून धरलं असं नाही, तर यानंतर अनेक जी प्रकरणं समोर आली त्या सगळ्या प्रकरणांचा खुलासा ते करू लागले, कागदपत्र सादर करू लागले, कशा पद्धतीने बीडमध्ये अनेक अवैध कामं केली गेलेली आहेत, कशा पद्धतीनं घोटाळे केले गेले आहेत हे सुद्धा suresh dhas माध्यमांसमोर आणत गेले. त्याच्या संदर्भातले अनेक पुरावे हे सातत्याने त्यांनी समोर आणले. विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी त्यांची जी बाजू आहे ती जोरकसपणे मांडली आणि त्यामुळे आपण बघतोय की मुंडेंचं जे एक हाती सत्ता होती, जो एक हाती अंमल होता तो कुठेतरी कमी व्हायला सुरुवात झाली आणि suresh dhas हे पुन्हा एकदा बीडच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळाले किंवा त्यांचं नाव हे मोठ्या प्रमाणात इथे आता घेतलं जाऊ लागलेलं आहे. या सगळ्यामध्ये आपण बघतोय की जे dhananjay munde हे गेले अनेक वर्ष पालकमंत्री राहिलेले आहेत त्यांना मात्र पालकमंत्रीपद मिळू शकलं नाही. त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की मोठा वाटा हा suresh dhas यांचा होता, कारण suresh dhas सातत्याने म्हणत होते की मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नये, dhananjay munde असतील किंवा pankaja munde असतील या दोघांनाही पालकमंत्रीपद मिळता कामा नये. जर तसं झालं तर पुन्हा एकदा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या अवैध गोष्टी आहेत त्या पुन्हा एकदा सुरू होतील असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. आणि आपण बघितलं जेव्हा पालकमंत्रीपदांची घोषणा झाली या सगळ्यामध्ये बीडचं पालकमंत्रीपद हे अजितदादांनी स्वतःकडे ठेवलं. pankaja मुंडेंना असेल किंवा dhananjay munde असेल या दोघांनाही बीडचं पालकमंत्रीपद मिळू शकलं नाही. एक एका अर्थाने हा एक एक धक्का आपण या दोघांना म्हणू शकतो. pankaja मुंडेंना जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, परंतु dhananjay munde यांना कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. एक प्रकारे त्यांची कुठेतरी या सगळ्यामधनं पिछेहाट झाल्याची आपण पाहायला मिळाली. दुसरीकडे आपण बघितलं तर केवळ suresh धसच नाही तर बीडमधले राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार गटाचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर हे सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे येऊ लागले. त्यांनी सुद्धा जी बाजू आहे santosh deshmukh यांच्या प्रकरणाची ती लावून धरली, त्याच्याबद्दल आवाज उठवला आणि dhananjay munde यांच्यावर सुद्धा त्यांनी अनेक आरोप केले. कशा पद्धतीनं दहशतीचं वातावरण सगळं बीडमध्ये होतं हे सुद्धा सांगायला त्यांनी सुरुवात केली. दुसरीकडे आपण बघितलं तर प्रकाश सोळंके जे खरं तर राष्ट्रवादीचेच आमदार आहेत, अजितदादांचेच आमदार आहेत, यांनी स्वतः dhananjay munde यांचा राजीनामा मागितला. म्हणजे आपल्याच पक्षातल्या आपल्याच मंत्र्याचा राजीनामा थेट आपण बघतो की प्रकाश सोळंके यांनी मांडला आणि मागितला आणि त्याच्यामुळे सुद्धा एक प्रकारे बीडमधलं मुंडेंचं जे राजकारण आहे, मुंडेंचं जे वर्चस्व आहे ते कुठेतरी कमी करायला सुरुवात या सगळ्या जे आमदार आहेत त्यांच्याकडनं सुरुवात झाली. आणि एक प्रकारे हे सगळे जे आमदार आहेत ते पुन्हा एकदा बोलू लागले. एक प्रकारे आपण बघतो की suresh dhas या सगळ्यामध्ये पुढे येऊ लागले. suresh dhas या सगळ्या प्रकरणानंतर आपण म्हणतो की बीडचे हिरो झाले आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाला लावून धरायला सुरुवात केली होती. अगदी शेवटचा मुद्दा तो म्हणजे बीडमध्ये ज्या पद्धतीनं गुंडाराज चालू होता, जे दहशतीचं वातावरण होतं ते कमी झालंच. कालच suresh dhas यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी म्हटले होते की बीडमध्ये आता लोक हायसं त्यांना वाटतं आहे, लोक मोकळा श्वास घेत आहेत, या दहशतीपासून काहीसे ते मुक्त झालेले आहेत आणि अनेक जे व्यापारी आहेत ते या सगळ्या दहशतीला सोडून गेले होते, त्यांच्यामध्ये सुद्धा आता कुठेतरी आपण बघतो की समाधान आहे असं सुद्धा त्यांनी काल म्हटलेलं आहे. या सगळ्यामध्ये बीडच्या पोलीस आयुक्तांची बदली झाली, नवे पोलीस आयुक्त तिथे दा दाखल झाले. नवनीत कावत हे नवीन पोलीस आयुक्त तिथे दाखल झाले आणि ते झाल्यानंतर त्यांनी अनेक गोष्टी इथे बदलायला सुरुवात केली. आपण बघितलं तर त्यांनी जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी क्यू आर कोडची जी सिस्टीम आहे ती सुरू केली की तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार दाखल करण्यासाठी येण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवर क्यू आर कोड स्कॅन करून त्याच्या संदर्भातली तक्रार दाखल करू शकता. आणि दुसरीकडे तुम्हाला जर पोलिसांच्या कारभारावर काही शंका असतील, काही प्रश्न असतील, काही तक्रारी असतील त्यासुद्धा तुम्ही तिथे मांडू शकता. पोलिसांच्या कारभारावर तुम्ही त्यांना रेटिंगसुद्धा करू शकता. अशा पद्धतीची व्यवस्था ही नवनीत कावत यांनी बीडमध्ये आणायला सुरुवात केली. अनेक अधिकारी असतील त्यांच्या संदर्भात त्यांनी निर्णय घेतले. आपण बघतो की एस I T G स्थापन करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये walmik कराडच्या जवळचे काही पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये होते, त्यांचीसुद्धा त्यांनासुद्धा त्या सगळ्या एस I टीमधनं काढून टाकण्यात आलं. नवनीत कावत यांनी अनेक गोष्टी सुधारायला सुरुवात केली. जो गुंडाराज होता तो संपवायला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी अनेक शस्त्र परवाने सुद्धा या सगळ्या काळामध्ये रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे santosh deshmukh यांच्या प्रकरणामध्ये आरोपींना अटक झालेली आहे, ते प्रकरण सगळीकडे समोर आलं, गाजलं. पण दुसरीकडे या सगळ्यानंतर बीडमधलं राजकारणसुद्धा ढवळून निघालं. बीडमधलं राजकारणसुद्धा तीनशे साठ डिग्रीमध्ये बदललं आणि dhananjay munde यांची जी एक हाती सत्ता होती ती कमी व्हायला सुरुवात झाली, त्यांचा पडता काळ सुरू झाला. आणि दुसरीकडे suresh dhas असतील किंवा इतर आमदार असतील त्यांचं जे महत्त्व आहे, त्यांचं बीडमधलं महत्त्व आहे ते वाढायला सगळी सुरुवात झालेली आहे. अर्थात अजूनही santosh deshmukh यांच्या यांना पूर्ण न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही, कारण अजूनही या सगळ्या संदर्भातला खटला सुरू आहे. या खटल्यानंतर आरोपींना कुठली शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्या प्रकरणानंतर बीडमधलं राजकारण कुठल्या दिशेला जात आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? गेल्या दोन महिन्यामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.